ज्यांना कोणी पाठीमागं असतील त्यांना पुढे घ्या, आपण पाठीमागे या. हा बोला. घे बाप्पा, घे वाटी.
दर्जा प्राप्त ज्योतिर्लिंग देवस्थान गुळुंचे एक महाराष्ट्र राज्यातील एक असं आगळं वेगळं देवस्थान काटेबारस म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवस्थानला बारा दिवसामध्ये राज्य व देशभरातून अनेक भाविकांनी या ठिकाणी भेटी दिल्या आणि आजचा जो हा काटेबारसीचा महत्वाचा क्षण आहे क्षणांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
चला महाराज, चला घ्या, चला महाराज. तुमच्या खुणो पुढच्या काढणाऱ्यांच्या खुणो मागली चालली पाहिजे. चला हा असं चाललं पाहिजे. बस बस ओके. पुढच्यानी एक म्हणलं की सोडायचं. चला चला, दोघं जण तिकडे जरा घालवायचे बघा. हा ठेको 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 एकदा ठेको. चला, कोण पंच आले का? सरपंच आले का कोण? नाही. कुठे गेले? हा अरे पंचांपैकी तीन पाटलांपैकी एक पाटलाला आतमध्ये बोलवले काट्यापाशी. काय अडचण आहे बघून घ्या. चला चला महाराज, मंदिराकडे मंदिराकडे जाऊया. चला सोडा.
स्वयंसेवकांनी खूप असं छान नियोजन केलंय. लहान मुलीचं पैंजण मंदिरात सापडलंय. लहान मुलीचं पैंजण मंदिरात सापडलंय.
सावकाश सावकाश सावकाश.
कोणाचं असेल त्यांनी स्टेजवर इथे येऊन घेऊन जावं. लहान मुलीचं पैंजण.
पायातला काटा बघा.
अरे पुढं बसणाऱ्यांनी गप बसू नका, आवाज द्या आपल्याला.
चला सोडा.
मंदिरामध्ये एक लहान मुलीचं पैंजण सापडलेलं आहे. या ठिकाणी स्टेजवर बुवा काका निगडे यांच्याकडे ते देण्यात येते. स्टेजवर या ठिकाणी बुवा काका निगडे यांच्याकडे ते पैंजण दिलेलं आहे.
ए ती खालची काठी काढून घे रे जरा, त्याच्या खाली काठी आहे बघ, ती काठी काढून घे. ती हा ती काढ. नाही नाही, त्यावर ते झाडे अजून दुसरे. थांब रे, थांब थांब.
लहान मुलीचं एक पैंजण सापडलेलं आहे मंदिरात, ते या ठिकाणी घेऊन जावं.
तर सारखे रे काटे रखड बसायचं. जिथून खड्डा पडत जाईल ते हळूहळू काठी रेटत राहायची.
म्हणजे उगाच ते परत काठी हलवायची गरज नाही पडत. ए माग बघत जा,
चला.
माग बघत जा, माग बघत जा. हा, एकदम ठेवायचं आडणार.